काय चाललंय, काय म्हणते म्हैस?
काय नाही बघा, गाभण नाही सध्या.
काय यंदा लय नुकसान झालं बघ सोयाबीनचं. अरे जवळ राणा दादा आहे का तर शंभर टक्के नुकसान भरपाई मिळणार.
हम्म.
बघ तू लिहून घे. बघा रामभाऊ, खायला बाप गेला मरून, पोरग इथं पाचा पाचा थुकत गेम खेळत बसले.
मार्क
आई संसार करा. अरे तुला लाज वाटते का थोडी तर? जरा कामाधंद्याचं बघा.
होय लशा नाव नाही का?
चला रामभाऊ.
काय राजूभाऊ काय म्हणता?
काय नाही बाबा, बरं आहे.
अ, काय ते जेवण राहून ते रामभाऊ सारखं माझ्या मागे किरकिरीच असती. सुपारी खायलो सुपारी खाऊ नको, मग गेम खेळायला लागलो गेम खेळू देना गेली, ते सारखं किरकिर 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 त्यांची.
हम्म.
आणि त्या राणा दादाचं एक गुणगान, या दोन गोष्टीशिवाय माझ्या मागं काहीच लावत काहीच बोलत नाही.
आता कसं बोललास मुद्द्याचं.
आपल्याला जसं मतदान आलं का ना, तुम्हाला माहित आहे, जसं तुम्ही म्हणसाल तशी पूर्वदशा आहे आपली. राणा दादाला तर आपण चुकून बी मतदान टाकत नाही.
हम्म. चल चल, तुला ह्या गोष्टीवर सुपारी सारतो.
असं.
अरे जेव की गुडू, किती वेळ बसतो असाच? गेमच्या नादात जेवण्यावर सुद्धा लक्ष नसतंय तुझं.
होय.
पाणी दे, पाणी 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 दे. कसं रे गुडू, काय झालं गुडू?
आई.
चल चल दवाखान्यात चल. उठ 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 उठ, चल चल.
रिपोर्ट बघितले ताई. तो तंबाखू सुपारी वगैरे काय खात होता का? ताई, तुमच्या मुलाला तोंडाचा कॅन्सर डिटेक्ट झाला. त्याचा इलाज आपल्याकडे होत नाही. एक तर सोलापूर नाहीतर एक पुण्याला जावं लागेल.
अंदाजे खर्च तर किती येईल सांगा?
ह्याला खर्च दहा ते बारा लाख लागेल.
हा जयवंतराव,
हा रामभाऊ बोल की.
काय कळाला का?
वहिनी हाव का घरात? काय म्हणलं डॉक्टर, काय म्हणलं?
काय रक्ताची उलटी झाली ती सकाळी दवाखान्यात नेलं, डॉक्टर म्हणले ह्याचं ऑपरेशन करावं लागल, दहा पंधरा लाख रुपये खर्च लागल म्हणले. आमच्याकडे तर रुपया नाही, काय करावं आता आम्ही? काय करायचं आता? देव काळजी करल ती करल बघा, देव ठेवेल तसं राहायचं आपल्याला.
काय करील ती देवच करील. वहिनी, अहो देव तर तुमच्या घरातच आहे. उद्या सकाळी आपल्याला मुंबईला जायचंय, आपल्या गुड्याला नीट करून आणायचंय. तुम्ही तयारी करा.
चला. होय होय, करताव तयारी आम्ही.
कसा आहे वहिनी दवाखाना, चांगला आहे का नाही?
दवाखान्याची राहण्याची सगळी सोय झाली, माझं पोरगं नीट झालं.
बघा तुमचा दहा बारा लाख रुपये खर्च वाचला.
चांगलं आहे दवाखाना, माझ्या पोराला नीट केलं दवाखान्यात, हे चांगलं झालं. असलं लय उपकार झाले तुमचे, लय उपकार झाले.
अहो वहिनी, माझे कशाला उपकार मानताय? अहो, मानायचे तर त्या माणसाचे उपकार मान.